मुंबई विद्यापीठाच्या सेंटर फॉर डिस्टन्स अँड ऑनलाईन एज्युकेशन या संस्थेमार्फत सीच्या गाईडलाईन्सला अनुसरून ट्वेल्थ डिग्रीसाठीचा आपण उपक्रम राबवतो त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक कन्व्हेन्शनल मोडमध्ये रेग्युलर डिग्री करता येईल आणि त्याचबरोबर डिस्टन्स एज्युकेशनच्या माध्यमातून एक त्याच वेळेला एकाच वेळेला दोन डिग्री करता येण्याची सोय करून या दोन्ही पद्धतीच्या डिग्रीज आहेत एक म्हणजे बारावी नंतर साठी घेत असताना बी ए बी कॉम बीएससी साठी मुलं घेऊ शकतात त्याबरोबरच एक ग्रॅज्युएशनची डिग्री पूर्ण केलेले विद्यार्थी एम एम कॉम आणि एम एस सी यासाठी दोन्ही डिग्री एकत्र करू शकतात हो एक डिग्री ही रेग्युलर मोडमध्ये होईल आणि एक डिग्री डिस्टन्स मोडमध्ये होईल माझं नाव आहे शिवाजी सरकार मी संचालक आहे डिस्टन्स ऑनलाईन एज्युकेशन इन्स्टिट्यूट प्रक्रिया कशी असेल प्रक्रिया ही संपूर्ण ऑनलाईन आहे ऍडमिशन प्रोसेस ऑलरेडी चालू झालेली आहे अनेक महाविद्यालयामध्ये रेग्युलर ऑलरेडी ऍडमिशन प्रोसेस कम्प्लीट होत आलेले आहेत आणि डिस्टन्स एज्युकेशन प्रोसेस पण सध्या चालू आहे एकतीस ऑगस्ट पर्यंत ही प्रक्रिया चालू राहील क्वेश्चन पेपर वगैरे सगळे जी सिस्टम आहे ती मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसारच होईल त्या ज्या विद्यापीठ महाविद्यालयांशी आम्ही करार करतोय त्या महाविद्यालयामध्ये त्या मुलांची संपूर्ण म्हणजे लेक्चर होण्याची प्रक्रिया, से, प्रक्रिया से ले दे। असेल प्रॅक्टिकलची प्रक्रिया असेल आणि परीक्षा प्रक्रिया ही ठिकाणी होऊन जाईल ज्या वेळेला डबल काही एक्झाम ओर होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा वेळेला ना मुख्य परीक्षा ही ते रेग्युलर मोड परीक्षा मुख्य होईल आणि त्याच्यानंतरची जी आहे ती डिस्ट्रेल एज्युकेशनची परीक्षेची यंत्रणा राबवण्यात येईल आता आम्ही दहा महाविद्यालयांची अग्रिमेंट केलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हा जो अलीगड चा भाग आहे साऊथ सिंधुदुर्ग करतोय आणि दुपारी आम्ही कणकोलीच्या आणखी एक दहा बारा आहे की याच्या अगोदर कोकण मला अत्यंत आनंद होतोय की कोकण विभागामध्ये सर्वात प्रथम प्रथमेंट साईन करण्याचा मान जो आहे तो या सावंतवाडीच्या एस पी के महाविद्यालयामध्ये आणखी एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मंगो विद्यापीठाच्या सिस्टममध्ये अकरा सत्तावनंतर सर्व पहिल्यांदाच आपण एम एस सोशलॉजी हा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीनं हा प्रोग्राम उपलब्ध करून दिलेला आहे या प्रोग्रामला देश आणि विदेशातील मुलांना देखील ॲडमिशन घेण्याची सोय उपलब्ध आहे त्याच्या संपूर्ण यंत्रणा ही ऑनलाईन होईल ॲडमिशनपासून ते डिग्री मिळण्यापर्यंत मिळण्यापर्यंत एक्झामपर्यंत संपूर्ण सिस्टम सिस्टम यू नियमानुसार ऑनलाईन पद्धतीने होईल